ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमहा. श्रोते नमस्कार. आज आपण सौभाग्यवती जयश्री विळेकर पुणे यांनी लिहिलेला स्वामीची या मनोभावा न चुके हेची परमसेवा हा लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. सौभाग्यवती जयश्री विळेकर लिहितात, परमपूज्य सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराजांकडे जाण्याचं भाग्य, त्यांच्या दर्शनाचं भाग्य आमच्या आई वडिलांच्या पुण्याईनं लाभलं. वैकुंठवासी सौ रत्नप्रभा रामचंद्र वैद्य आणि वैकुंठवासी श्री रामचंद्र भास्कर वैद्य या शांत, सेवा तत्पर, सात्विक आणि धर्मपरायण अशा आई वडिलांच्या समवेत आम्ही भावंडे पावसला प्रथम बहुधा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये गेलो असू. त्या आधीच्याच पावस भेटीत आईला एकोणसत्तर साली तर त्यानंतर बाबांना अनुग्रह मिळाला. सत्तरच्या दिवाळीत आम्ही सर्वजण पावसला आठ दिवस राहिलो होतो. येण्या अगोदर बाबांनी स्वामींना पत्र टाकले होते. पावसहून स्वामीजींचं पत्र आलं, तुम्ही यायला हरकत नाही म्हणून, आणि आम्ही निघालो. त्यावेळी तात्या देसाईंच्या घरात आश्रम होता. तिथे त्यावेळेस माझ्या आठवणीप्रमाणे आमच्याशिवाय कोणीही नव्हतं. मी आणि माझी पाठची बहीण रेखा स्वामीजींच्या खोलीच्या दारापुढे रोज रांगोळी काढत असो. रोज सकाळी नवीन रांगोळी काढत होतो. एकदा माझ्या मनात आलं, आपण फार पुढे पुढे करतोय असं वाटतं. मी रेखाला म्हटलं, आज रांगोळी काढायला नको, कालची चांगली आहे तीच राहू देत. आणि आदल्या दिवशीची रांगोळी तशीच ठेवली. आम्हाला सेवेकऱ्यांनी सांगितलं अर्थातच नंतर की स्वामी रोज विचारत असत आज कोणती रांगोळी काढली आहे, तर त्या दिवशीही विचारल्याचं कळलं. त्या सेवेकऱ्याने सांगितलं कालचीच आहे. म्हणून आज या गोष्टीचं महत्व समजतंय. स्वामीजी म्हणजे परब्रह्म. आपण एखाद्या क्षुल्लक गोष्टींकडेही त्यांचं लक्ष असतं. आपल्या कोणताही विकल्प मनात न आणता आपल्याला मिळालेली रांगोळीची सेवा चालू ठेवायला पाहिजे होती, पण काय उपयोग. त्या दिवसात बहुधा दोनदा दर्शन असे. शैला आणि संजीविनी देसाई यांच्याबरोबर रोज तिन्ही सांजेच्या सुमारास आम्ही गीता तत्वसार म्हणायला लागलो. माझघरात झोपाळ्यावर बसून छानपैकी झोका घेत म्हणायचो. स्वामींनीच वैद्यांच्या मुलींनाही म्हणायला घ्या असं सांगितलं होतं, असं नंतर कळलं. घरी परतण्याच्या आदल्या दिवशी परमपूज्य स्वामीजींनी रेखा आणि मी दोघींना दुपारी दोन वाजता बोलावले होते. आम्ही गेलो तेव्हा स्वामीजी वाटच पाहत होते.
त्यावेळेस स्वामीजी खूप बोलले. आईचे पाय कसे आहेत? स्वामीजी, आईला जळवातांचा खूप त्रास होतो, पाय खूप खासतात, त्यामुळे रात्रही रात्री झोपही येत नाही. आई आकड्याने खाजवते, कधी कधी रक्तही निघते. मी म्हणते कोकम मी म्हणाले कोकमचं तेल लावावं. स्वामीजी पुढे काय करणार याबद्दल विचारलं. मी म्हटलं अजून ठरलं नाही. ते म्हणाले मुलींनी शिक्षिकेची नोकरी करावी. मी म्हणाले मी इथल्या शाळेत करू का नोकरी? तर ते म्हणाले मुलींनी आईपाशी राहावं. पुण्यात नोकरी करायची तर बी एड करावं लागेल. इति मी. स्वामीजी म्हणाले करावं, मी असं ऐकलंय कोणी नापास होत नाही. आज असं वाटतं त्यांच्या सांगण्याप्रमाणे जर खरंच बी एड केलं असतं तर आयुष्य आणखी छान झालं असतं. पण बी एड बद्दल आम्हा कोणाच्याही लक्षातही आलं नाही. त्यावेळेस बोलता बोलता स्वामीजी एकदम म्हणाले, एखाद्या दिवशी सकाळी उठल्यावर ठरवावं आज अजिबात रागवायचं नाही, आणि राग आलाच तर आठवावं आज आपण काय ठरवलंय आणि राग आवरावा. मग विचारलं तुम्ही केव्हा जाणार? म्हटलं उद्या. तर विचारलं जेवणाचं काय करणार? मी गप्प, कारण खाऊ कुठेतरी हे उत्तर सांगणं शक्यच नव्हतं. इतक्या आत्मीयतेने त्यांनी विचारपूस केली. नंतर प्रसाद घेऊन आम्ही बाहेर आलो. दुसऱ्या दिवशी जाण्याच्या वेळेस मलमलच्या रुमालात बांधलेले दोन डबे आईकडे दिले गेले. एकात पोळ्या आणि बटाट्याची भाजी आणि दुसऱ्यामध्ये शिरा आणि लोणचे होते. आईला एवढं भरून आलं. माहेरा जाते मी सद्गुरू घरा याचीच प्रचिती आली. आमचे बाबा वैकुंठवासी श्रीयुत रा भा वैद्य हे थोडेसे नास्तिकच म्हणायचे, पण स्वामीजींनी त्यांना आपलं म्हटलं आणि अगदी ते स्वामीमयच झाले. स्वामी त्यांचा जणू श्वास झाले. त्यांना प्रत्येक श्वासागणिक ध्यास फक्त स्वामींचाच. त्यांचं अवघं जीवन बदलूनच गेलं. प्रत्येक गोष्ट करण्यामागे फक्त स्वामी हेच एक ध्येय असे. गुरु परंपरेची मोठ्या आकारात चित्र काढून घेण्याचं काम एकोणीसशे सत्तरच्या आसपास झालं. त्यांचे फोटो काढून त्यापासून गुरु परंपरेचा फोटो तयार केला. स्वामीजींनी ज्ञानेश्वरी नित्यपाठ उघडायला सांगितला, तेव्हा त्यातील वाचनात आलेल्या ओव्या जे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा वरवंटा दारवंटा, तेथे सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा बोळगोनी इत्यादी ओव्या ते अक्षरशः जगले. कर्म, भक्ती, ज्ञान सर्व अंगाने उपासना करीत राहिले. स्वामीजींना जसं वागलेलं आवडेल तेच बाबा करीत असत. स्वामींची या मनोभावा न चुकी जे हेची परमसेवा. माऊलींनी ज्ञानेश्वरीत म्हटल्याप्रमाणे त्यांचं आचरण असे. शेवटच्या श्वासापर्यंत फक्त स्वामी स्वामी आणि सोहम हेच चालू होतं. केवढा मोठा अनुभव. बाबांचा ज्ञानमार्ग, आईचा भक्तिमार्ग, दोघींचा दोघांचीही जीवन सफल झाली. अखेरचे क्षण जिंकले. स्वामीजींनी आम्हा भावंडांपुढे ज्ञान भक्तियोगाचं जणू काही मोठं उदाहरणच ठेवलं. अगदी जवळून बघितलेली जीवन त्यांची जाणीव पुन्हा पुन्हा होते आणि स्वामीजींनी सांगितलेल्या मार्गाने गेल्यास अशी अमृत प्राप्ती होते याचीच प्रचिती येते. आता त्याचाच पाठपुरावा करण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्ही चौघी बहिणी, वैद्यांच्या मुली आणि भाऊ सर्वजण गुरुकृपांकित. एका बहिणीला रेखाला अनुग्रहाचा पवित्र कागद घरीच पाठवला. सर्वांना अनुग्रह दिला. ती रागावेल असं म्हणून ती आली नव्हती तर घरी पाठवला. एकदा बाबांनी अष्टगंध स्वामीजींना लावण्याबद्दल विचारलं, पण ते स्पर्श करून घेत नसत म्हणून ते जमलं नाही. वैकुंठवासी परमपूज्य दादा संत यांच्या सांगण्यानुसार बाबांनी एका छोट्याशा चांदीच्या डबीत अष्टगंध घेऊन स्वामीजींपुढे ती डबी धरली. स्वामीजींनी आपण स्वतः त्यात बोट घालून ते आपल्या कपाळाला लावून घेतलं आणि बाबांकडे असं काही मिश्किलकडे बघितलं की कोणीतरी गुरु भेटलेला दिसतोय असंच जणू त्यांना म्हणायचं असावं. बाबांनी असंच एकदा परमपूज्य स्वामीजींच्या केसांचं कटिंग चालू होतो चालू होते तेव्हा कापलेले केस त्यांच्या न्हाव्याकडून घेतले आणि ते नीट चांदीच्या डबीत ठेवून जतन केले. ती डबी आणि अमृत स्पर्श झालेलं अष्टगंध हे दोन्ही पूजेत ठेवलं. ते आजही पूजेत आहे. एकदा आईने स्वामींना पत्र लिहून विचारले, मी ही स्वप्न लिहून ठेवू का? तर त्यांचं उत्तर आलं, किती लिहिणार, हे जग हेच एक मोठं स्वप्न आहे, लिहावं एखादं. एकदा सव्वा लाख जपाच्या अनुष्ठानासाठी स्वामीजींना पत्र लिहून त्यांचे आशीर्वाद मागितले होते. त्यांचं पत्र आलं, त्यात आशीर्वादाबरोबर असं म्हटलं होतं, तपश्चर्या कधीच वाया जात नाही.
असंच एकदा स्वामीजी देहात असतानाचा प्रसंग. अनंत निवासातील रात्रीची आरती झाल्यावर स्वामीजींच्या खोलीसमोरून जात होते. तेव्हा स्वामीजींची भोजनाची वेळ होती. स्वामीजी जेवत असणार, आपण तिकडे बघता कामा नये, जेवणाऱ्या व्यक्तीकडे बघत जाणे शिष्टाचाराला धरून नाही, असं सगळं त्या क्षणी मनात आलं. तरीही त्यावेळेस नकळत तिकडे लक्ष गेलंच. स्वामीजी त्या क्षणी माझ्याकडे रोखून पाहत होती. ती दृष्टी अतिशय तीव्र आणि कठोर होती. आजतागायत ती दृष्टी मी विसरू शकले नाही. स्वामीजींचा कृपाप्रसाद लाभण्यासाठी अंतःकरण निर्मळ व्हावं, त्यांनी सांगितलेली साधना नित्यनेमाने, योग्य पद्धतीने आणि संवेगाने होत राहावी. शेवटचा श्वासही त्यांच्याच स्मरणात घेतला जावा, ही त्यांच्याच चरणी ही त्यांच्या चरणी अंतःकरणपूर्वक प्रार्थना. या ठिकाणी हा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.